तालुकाध्यक्ष, त्याचबरोबर शिवसेना, राष्ट्रवादी तिन्ही तालुक्यामधून विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. खरं तर इलेक्शन झाल्याच्या नंतर ही निवडणूक आपण बघितलं असेल, सगळ्या महाराष्ट्रात ही निवडणूक अतिशय सर्वांना धक्का देणारी ही निवडणुकीचा निकाल होता. आम्ही त्या निवडणुकीत पराभूत झालो, आम्हाला तर धक्का बसला, पण खरं तर जे निवडून आले त्या महाराष्ट्रात काही जण असे होते की त्याला कधी स्वप्नातही वाटलं नाही की आपण आमदार होईल. महायुतीची परिस्थिती होती निवडणुकीच्या आधी की त्यांची कोणी उमेदवारी घ्यायला सुद्धा त्या ठिकाणी तयारी नव्हती, कारण लोकांना त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांचा प्रचंड राग या सरकारच्या विरोधात होता. पण त्या सगळ्या जणांना त्या ठिकाणी प्रश्न पडला की आता आम्ही तर पडायसाठी म्हणून उभं राहिलो आणि निकाल असा लागला की त्याच्या अपेक्षित नव्हते असे मतदान पडले, ते निवडून आले. आम्हाला वाटलं लोकांचा जे प्रचंड प्रतिसाद आम्हाला या मतदारसंघात भेटतोय, प्रत्येक गावात गेलो, जल्लोषात आपण सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्वागत केलं, पक्षाच्या त्या ठिकाणी भरभरून तुम्ही प्रचाराच्या दरम्यान प्रेम दिलं आणि सगळ्यांच्या त्या ठिकाणी धारणा होती की आपली ही जागा निश्चितच या ठिकाणी निघेल. पण जसं डॉक्टर साहेबांना खरं तर मी आदरणीय किन्हाळकर साहेबाला निकाल लागल्याच्या नंतर भेटायला गेलो आणि डॉक्टर साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, अरे मी 2009 पासून ओरडालो, म्हणले तुम्हाला काही खरं वाटलं नाही. यावेळेस जसं झालं त्यांना गणित काढून दाखवलं आणि मला म्हणले, पप्पू मी काय तुझ्या समाधानासाठी म्हणणार झालो म्हणले, पण तू निवडून आलेला, तू आमदार झालेला, तुला आमदार म्हणायला हरकत नाही. असं आदरणीय किन्हाळकर साहेब त्या दिवशी घरी गेल्यावर म्हणले नाही. आपले स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचं दुःखद निधन झालं, आपण त्यांना 5 वर्षासाठी निवडून दिलं, त्या लाटेत 60,000 मताने ते निवडून आले आणि नंतर पक्षानं आदरणीय आमचे रवींद्र पाटील चव्हाण यांना उमेदवारी दिली आणि पुढच्या भाजपची तर अशी अवस्था होती की त्याला उमेदवार सुद्धा दादा भाजपचा भेटायला तयार नव्हता लोकसभेचा. तर फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशीपर्यंत त्याचा भाजपचा उमेदवार ठरला नाही आणि शेवटच्या दिवशी कोणाच्या तरी गळ्यात माळ घालायची म्हणून हंबर्डे साहेबाला उमेदवारी दिली आणि भाजपला सर्वसामान्याला माहीत होतं की ही जागा काय लोकसभेची येणं शक्य नाही, कारण प्रचंड या ठिकाणी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी लाट आणि विशेष करून या स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबाला जी सहानुभूती लोकांची होती, प्रत्येकाची धारणा होती की कमीत कमी 2 लाखांना नांदेड लोकसभेची जागा आपली निवडून येईल. आणि निकाल जेव्हा लागायला सुरू झाला आम्हाला तिथं राऊंड सुरू झाले, आम्ही तर पहिल्या राऊंडपासून मागे झालो, एका राऊंडमध्ये दोन वेळा गेलो, अजून मागे गेलो, पण आम्हाला तिथे चित्र दिसायला लागलं की आता आम्ही काही निवडून येत नाही. पण जेव्हा नांदेड लोकसभेच्या बाबतीत आम्ही माहिती घेत होतो दादा, बाहेरच्या अशी चर्चा झाली आधी 11,000 आमची सीट पडली म्हणून. खरं तर ही सीट एकतर्फी यायला पाहिजे होती. या सरकारनं जे काही ईव्हीएमच्या बाबतीत घोळ घातलेला आहे, जिवंत उदाहरण बघायचं झालं तर आपल्या नांदेड लोकसभेची जागा आहे. कारण बाहेर तिथे जाहीर करण्यात आलं 11,000 मतांना दिल्लीला मोदी साहेबांना भाषणात सांगलं की नांदेडची जागा आमची गेलेली निवडून आली म्हणून सांगलं. आणि जेव्हा ईव्हीएमची बोलणी झाली, खरं तर ईव्हीएम वर सुद्धा 600 मतांना आपण मागत आहोत. पण मी त्या ठिकाणी आभार मानतो इथल्या सगळ्या प्रशासनाचे की त्यांच्यावर एवढा दबाव असून सगळ्या गोष्टी असून त्यांनी पारदर्शक सगळ्या गोष्टी केल्या आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून जे मतमोजणी झाली त्याच्यामधून आपण 1500 मतांना खासदार साहेबांचा या ठिकाणी विजय झाला. आणि मला तर असं वाटतंय दादा की आपली सीट द्यायला पडायचीच होती, पण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या आत्म्यानं, स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्याला पाडायची असलेली सीट आपल्याला आशीर्वाद लागला आणि आपण निवडून आलो. या माध्यमातून या महाराष्ट्रात जे काही चालू आहे आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात सगळ्या स्वायत्त संस्था सगळ्याला देशोधडीला लावायचं काम चालू आहे. या महाराष्ट्रात असंख्य समस्या इथं निर्माण झालेल्या, त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते अजून झालेलं नाही, ते देणं शक्य नाही. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ही चोरी लपवायचा प्रयत्न झाला. लोकांना यानं सांगितलं की आम्हाला एवढ्या लोकांचा विरोध होता आणि तुम्ही निवडून कसे आल्या, तर म्हणले आम्हाला लाडक्या बहिणीनं मतदान दिलं. तर मला सांगा, आपल्या सगळ्यातल्या त्या ठिकाणी आपण घरचे माणसं एकीकडे सगळीकडे सांगत असताना लाडक्या बहिणी कुठे घरच्या प्रमुखाच्या विरोधात मतदान करू शकतात का? पण हे चोरी लपवण्यासाठी सगळे हे थोतांड माजवण्यात आलं. महाराष्ट्रापुढे असंख्य प्रश्न या निमित्तानं आदरणीय खासदार साहेब आता सगळ्या महाराष्ट्र आपल्या जिल्ह्याच्या आशा, महाविकास आघाडीच्याच आशा, कारण काँग्रेस पक्षाचे तुम्ही एकमेव इथे नेतृत्व करता लोकप्रतिनिधी आहात, आपण खासदार आहात, बाकी सगळे 9ला 9 महायुतीचे आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. राज्यसभेचे 2 खासदार तिथं पहिले भाजपचे बसलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्यावर येणाऱ्या काळात जिम्मेदारी फार मोठी आहे दादा, कारण पीक विम्याचा प्रश्न असेल, विशेष करून आपल्या अर्धापूर तालुक्यातला काही भाग, भोगाव असेल, उमरी असेल, मालेगाव असेल, धामदरी असेल, देगाव असेल, या गावच्या जमिनी शक्तिपीठाच्या माध्यमातून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचं काम आणि उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून चालू आहे. शक्तिपीठ निवडणुकीच्या आधी जेव्हा शक्तिपीठाला प्रचंड विरोध त्या महामार्गाला सर्वसामान्य शेतकऱ्याचा व्हायला लागला, यायला लक्षात आलं की निवडणुकीत या गोष्टीचा मुद्दा आपल्याला फटका बसण्याची शक्यता आहे, आपल्याला नुकसान होईल. तर निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केले की आम्ही सरकारमध्ये जरी आलो तर शक्तिपीठ यानंतर करणार नाही. फक्त आपल्याला मूर्ख या भागातल्या लोकांना बनवलं. जसंही निवडणूक झाली, निकाल लागले आणि सरकार त्या ठिकाणी बसलं की लगेच हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या ठिकाणी अधिग्रहणासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यावर दबाव आणण्याचं काम चालू आहे. खरं तर शक्तिपीठाची कोणीही मागणी या भागात केलेली आपण नव्हती. खरं तर किनाळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, आपण त्या भागात त्या कायद्याचे आपण जाणकार आहात. कारण शेतकरी मी बघत आहे की उमरीच्या पर्वाला त्या ठिकाणी मोजणीसाठी काही अधिकारी आले, लोक त्या ठिकाणी अक्षरशः एवढे उद्विग्न होऊन म्हणले की साहेब तुम्ही जर पुन्हा आले तर आमच्या हातून मर्डर होईल एखाद्याचा. म्हणजे शेतकऱ्याची एवढी तीव्र भावना आहे. कारण जर जमिनी शेतकऱ्याच्या गेल्या, प्रत्येक कित्येक जण भूमिहीन त्या ठिकाणी होत आहेत आणि शक्तिपीठाची कोणीही आपण मागणी केलेली नाही. तिथून त्याने मार्ग सुरू केला आणि गोव्यामध्ये त्या ठिकाणी नेत आहेत. गोव्याला लोक कशाला जातात आपल्याला माहिती आहे. इथला जे काही शेतकरी आहेत, शेतकऱ्याचे पोरं आहेत, तिथं जावं, दारू पिवावं, बर्बाद व्हावं, मग वापस यावं, अशी धारणा या सरकारची आहे. त्यामुळं त्याबद्दल सुद्धा आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. आज 6वा दिवस आहे. इलेक्शनच्या आधी त्यांना त्या ठिकाणी अधिकारी निवडणुकीच्या मताच्या भीतीनं त्या ठिकाणी जात होते. आज 6 दिवस झाले, कोणीही त्या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी जायला तयार नाही, तिथं दखल घ्यायला तयार नाही. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला या येणाऱ्या काळात आवाज उठवावा लागणार आहे. आणि या मतदारसंघात खरं तर काँग्रेसचे तर मी मनापासून आभार मानतो की या भागात सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला, कारण या भागात परिस्थिती अशी होती, निवडणुकीच्या पुढं, निवडणुकीच्या तोंडावर ज्या ज्या नेत्याला काँग्रेस पक्षानं आयुष्यभर भरभरून त्या ठिकाणी लाभ दिले, मी वेळोवेळी म्हणतो की देशात सगळ्यात जास्त लाभार्थी जर कोणतं कुटुंब असेल काँग्रेस पक्षाकडून तर हे चव्हाण कुटुंब आहे. त्याच्यामध्ये शंकरराव चव्हाण साहेबाला दोनदा मुख्यमंत्री केलं, अशोक चव्हाणला दोनदा मुख्यमंत्री केलं. काँग्रेस पक्षाकडून अमिताताई चव्हाण आमदार होते, आता चौथी पिढी त्या ठिकाणी आमदार झालेली आहे. सगळं काँग्रेस पक्षाला दिलेलं असताना सुद्धा ऐन काँग्रेस संकटाच्या काळात काँग्रेस पक्षासोबत बैमानी करून एक नेता इथून पलायन केला आणि त्या ठिकाणी निघून गेला. अशा परिस्थितीत पक्षानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला. खरं तर सगळे मोठमोठे त्या ठिकाणी मंडळी या काँग्रेसकडे इच्छुक होती. परिस्थितीत अतिशय सामान्य मी वयाने असून पक्षाचा विश्वास ठेवला, उमेदवारी दिली. डॉक्टर किनाळकर साहेबासारखे ते आमच्यासोबत होते, ते प्रचारात आले. त्याचबरोबर इथं बसलेल्या प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माझ्यासाठी मेहनत घेतली, रात्रंदिवस त्या ठिकाणी काम केलं. दादा, इथं जे कोणी उपस्थित आहेत हे सगळे चाळून चाळून स्वाभिमानी तेवढे माणसं आपल्या इथे येऊन उपस्थित राहिलेले आहेत. कारण ज्याला कोणाला लाभाची अपेक्षा होती, अरे अशोकरावचा विरोध केला तर आपल्याला कामं भेटणार नाहीत, आपली गुत्तेदारी चालणार नाही, आपला ऊसच जाणार नाही, आपल्याला दुसरं कोणतं काही अडचणी येतील, आपल्याला याच्यात घालील त्याच्यात घालील, या सगळ्याच्या मनात भीती होती. असं करताना, असं असताना सुद्धा हे सगळे आमचे बहादर मायबाप, तुमच्या सगळ्याचं मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत उपकार विसरू शकत नाही. कारण एवढ्या सगळ्या दबावातल्या राजकारणात सुद्धा काल मला एक मोठा अधिकारी, एक आपल्या मतदारसंघातलाच होता, त्याचं नाव घेत नाही बिचाराचं, त्याचं नाव घेतलं तर त्याला अडचण होईल. ते म्हणला की धनंजय मुंडे विनाकारण बदनाम आहे बिचारा म्हणले. धनंजय मुंडेच आता रोज याच्यावर यायले, हे दादागिरी आहे, हुकुमशाही आहे, कोणाला मारतात करतात, पण त्याच्यापेक्षा बेकार वातावरण आमच्या भोकर मतदारसंघात आहे. आमच्या इकडे जर आता इथं दिसले फोटो जातील इलेक्शन मध्ये तर तेच चाललंय. एवढा मोठा माणूस माजी मुख्यमंत्री आणि कोणा स्टेटस ठेवलं सोबत दिसलं तर त्याच्या मायबापाला फोन, त्याच्या सोयऱ्यादाऱ्याला फोन, त्याच्या सगळ्याला फोन, एवढा दबाव आणून आणून एवढं लोकांना त्या ठिकाणी हे केलं. कोणी पैशानं दबलं तर पैशानं, या सगळ्या गोष्टी केल्या. या भागामध्ये आता काम करत असताना निवडणूक झाली, निवडणुकीत तर अजून इतके दिवस दाब होता, पण आमच्या नेत्याला त्या ठिकाणी माहिती आहे आपण जे निवडून आलो हे काय इमानदारीचा आपला विजय नाही. जे काही निवडून आलो खरं त्या ईव्हीएमचा फोटो त्यानं फ्रेम करून भीतीवर लावला पाहिजे आणि रोज त्याच्या पाया पडल्या पाहिजे. कारण त्याला त्या ठिकाणी माहित आहे की आपण काही इमानदारी निवडून आलो नाही. म्हणून आता लोक सांगायलेत की ज्या गावातले कोणी कार्यकर्ते जर त्याच्यासोबत असतील त्याला गेलं तर एवढं चिडचिड करणं चालू आहे, तुम्ही आता माझ्याकडे येऊ नका, पप्पूकडे जा, काम घेऊन ये सांगा. पण मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो की कोणा वाचून कोणाचंच काही अडत नसते. तुम्ही आज जरी लोकांना या ठिकाणी अडचण आणत असाल, हुकुमशाही कित्येक वर्ष झालं की हुकुमशाही संपलेली ही लोकशाहीचं राज्य आहे. आणि या कार्यक्रम ठेवायचा उद्देश एवढाच आहे की आम्ही एका निवडणुकीनं काही संपलो नाही. एक निवडणूक झाली, लोकांना 83,000 मतदान दिलं दादा, एवढं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढं लोकांना प्रेम दिलं, तर हे मी आजन्म विसरू शकत नाही. त्याच्यामुळं कोणी आता निकाल लागल्याच्या नंतर काही जण जे शिल्लक राहिले होते निवडणुकीपर्यंत, निकाल लागल्याच्या नंतर अजून वग सुरू झाला दुसऱ्या पक्षात जायचा, कोणी राष्ट्रवादी अजित पवारकडे चालले, कोणी तिकडे एकनाथ शिंदेकडे चालले. पण तुम्हाला सांगतो, आम्हाला कोण्याही पक्षाची, पदाची, कोण्या गोष्टीची अपेक्षा नाही. जर अपेक्षा राहिली असती तर मी 10 वर्षे काँग्रेसचा, युवक काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होतो, वेगवेगळ्या पदावर होतो. पण हे जर राहिला असतो तर त्याच्यात मी पैसे कमवून करोडपती पण जे काय झालं आमच्या वडिलाच्या आशीर्वादानं, भावाच्या देवाच्या आशीर्वादानं घरी 70-80 एकर जमीन आहे, त्याच्यावर आपला बाप आम सोडलेला आहे आणि मला काही लय कोणती आगा भानगडी नाही, त्याच्यामुळे खर्चही काही जास्त नाही आणि कोणती या पदाची पक्षाची अपेक्षा आयुष्यात कधी केलं नाही. त्यामुळं आयुष्यात काही जरी झालं काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणाने येणाऱ्या काळात सुद्धा इमाने इतबारे पक्षाचं काम करत एवढं या निमित्तानं सांगतो. या निवडणुकीच्या माध्यमातून एका गोष्टीचा उल्लेख करायचा राहून गेला. किराळकर साहेबाला आपल्याला ऐकायचंय, खासदार साहेबाला ऐकायचं, आपला जास्त वेळ घेणार नाही. या निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आमच्या पक्षाचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले इथे प्रचाराला आले, मराठवाड्याचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या प्रचाराला आले, तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डी साहेब या ठिकाणी आले. आणि ते फक्त यासाठी आले की पप्पू कोंडेकर हा काय कोण्या कोंडेकर परिवाराचा उमेदवार नव्हता, तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार होता. तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून त्याला विजयी करण्याचं आवाहन करणं हे नेते मंडळीचं त्या ठिकाणी काम असलं. त्यांनी आवाहन करण्यासाठी या ठिकाणी तीनच सभा झाल्या. खरं तर आमच्या इथे काही सभा जास्त झाल्या नाही, तीन सभा झाल्या आणि निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर माजी मुख्यमंत्र्याला एवढी गोष्ट जिवारी लागली की निकाल लागल्याच्या नंतर आमचे नानाभाऊ पटोले 200 मतांनी निवडून आले. याची त्याची टिंगल सुरू केली, अरे माझ्या इथं बोंबलत आलं म्हणले 200 मतांनी निवडून आलं कसं कसं. अमित भैया देशमुख त्यांचे बंधू धीरज देशमुखचा पराभव झाला. त्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अतिशय त्यांचे या भाषेत बोलण्यात एकेरीमध्ये बोलले की एक तर पडला, दुसरा कसा बसा निवडून आला. म्हणजे हे का राग होता तर माझ्या इथं प्रचाराला आले नाही. मला त्याला सांगायचं, अरे बाबा मी पक्षाचा उमेदवार होतो, माझा प्रचार करायला पक्षाचे नेते मंडळी आले, त्याचे ते कर्तव्य होतं. पण मी आता असं म्हणायचं का मी एक सर्वसामान्य घरचा कार्यकर्ता आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला पाडायसाठी अशोकराव चव्हाण भाजपनं देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी इथं आणला, गृहमंत्री अमित शहा इथं आणला, आपल्या मतदारसंघात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा इथं झाली, पंकजा मुंडे इथं आल्या, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे आपल्या मतदारसंघात आले. त्याचबरोबर हे सगळं कमी म्हणून तिकडे आंध्र प्रदेशचे ते तर भाजपचे नाही, मला असं वाटतं ते भाजपचे नाही, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि प्रसिद्ध ते सिनेस्टार पवन कल्याणला इथं आणलं. तर मी असं म्हणायचं का माझ्या शेतकऱ्याच्या पोराला पाडायला हे महाराष्ट्राचे स्टार प्रचारक खरं तर यायनं मतदारसंघ सोडून साध्या उत्तरमध्ये गेले नाही ना दक्षिणमध्ये गेले नाही ना जिल्ह्यात गेले नाही, महाराष्ट्रात तर सोडा जिल्ह्यात कुठे जाऊ शकले नाही. आणि मला पाडायसाठी एवढे मोठे दिग्गज इथं आणावं लागले आणि एवढं आणल्याच्या नंतर सुद्धा इथं महाराष्ट्रात कोणच अपेक्षा केल्या नाही, एवढ्या जागा निवडून आल्या. त्याच्यात तुम्ही निवडून आल्या तर त्याच्यात काही लय मोठेपणा नाही, कोणी निवडून आले तर तुम्ही आले तर त्याच्यात काही लय मोठेपणा नाही. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी मी सांगायला लहान आहे, मयानं वयानं खूप मोठे आहेत ते, त्यांच्या नेतृत्वात मी काम केलं आणि आमचा काय व्यक्तिगत द्वेष नाही दादा, आमचा काय व्यक्तिगत द्वेष नाही, आमचे नेते होते, पण जेव्हापर्यंत पक्षात होतो तेव्हापर्यंत प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत काम केलं. पण ज्यावेळेस त्यांनी पक्षासोबत फारकत घेतली त्यावेळेस त्यांचा आणि आमचा संबंध संपलेला आहे. दुसऱ्या एका गोष्टीचा उल्लेख करतो, या ठिकाणी आम्ही शंकरराव चव्हाण साहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलं, स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलं, त्याचबरोबर आज महात्मा गांधीजीची जयंती आहे त्यांचं पूजन केलं आणि यांनी आयुष्यभर त्यांच्या नावावर मतं मागले शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर. याचं कर्तृत्व काय हे आमच्या इथल्या सगळ्याला माहीत आहे. पण ज्या शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर त्यांनी आयुष्यभर मतं मागले, मी परवा खरं तर एक कार्यक्रम बघला, भाजपचा कोणता तरी कार्यक्रम होता आणि माझ्याकडे फोटो मी काढून ठेवला, मला खरं तर कमाल वाटली. त्या कार्यक्रमामध्ये त्या स्टेजवर आम्ही इथे शंकरराव चव्हाण साहेबांच्या आजही पूजन करतो, प्रत्येक कार्यक्रमात आमच्या बॅनरवर फोटो राहते आणि त्या कार्यक्रमात शंकरराव चव्हाण साहेबांनी दादासाहेबांनी फोटो स्वतः त्या ठिकाणी ठेवली नाही. का तर RSSच्या माणसाला हे शंकरराव चव्हाण साहेब जमत नाही. तिथं आम्ही बघितली कोण पंडित दीनदयाल उपाध्याय आणि दुसरे दोन कोण होते त्याचे नाव आपल्याला माहित नाही. म्हणजे तुम्हाला शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर मतं आजपर्यंत मागता येतात, पण त्याच्यामध्ये जर खरंच हिंमत असेल तर माझं आव्हान आहे की तुम्ही भाजपच्या कार्यालयात शंकरराव चव्हाण साहेबांची फोटो मुंबईला लावून दाखवा, हे माझं त्यांना आव्हान आहे. आणि शंकरराव चव्हाण आयुष्यभर त्यांनी काँग्रेस पक्षाची सेवा केली, या भागाचं नेतृत्व त्यांनी केलं, त्यांनी जे काही काम केलं ते त्याच्याबद्दल आम्ही आजही त्यांचे उपकार विसरू शकत नाही. पण त्यांच्या नावाचा वापर करून प्रत्येक वर्ष राजकारण करत असतील तर मी तुम्हाला मायबाप नसलेल्या इथल्या सगळ्याला हात जोडून विनंती करतो की आता हे बंद झालं पाहिजे. नाही तर मोठ्या साहेबांना आणलं, मोठ्या साहेबांना आणलं, मोठे साहेब आपल्या संघ आहेत, त्याच्या संघ नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कारखान्याच्या माध्यमातून लोकांना त्रास द्यायचं काम चालू आहे. दादा, कोणी आपल्या कार्यकर्त्याला ऊस नेल्या जात नाही जाणून बुजून, आपला एखाद्याचा फड राहिला त्याची तारीख जरी असेल यायला आदत घडवायला म्हणून मुद्दाम दुसऱ्याचा ऊस नेला जातोय. पण मी आमच्या सगळ्या इथं कारखान्यावाल्याचे आभार मानतो. अमित भैया देशमुख असतील, बाबासाहेब पाटील असतील, ज्यांना आम्हाला आम्ही साहेब त्याच्याकडे गेलोच नाही ऊस न्या म्हणून. आम्ही अमित भैयाला विनंती केली, त्याच्या टोळ्या आणल्या आणि याला विचारले नाही, इकडे ऊस सगळीकडे घेऊन गेला. त्याच्यामुळं यायला नेलं नाही तरी आमचं काही अडणार नाही. आणि ऊस हे कारखाना म्हणजे त्याची या राजकारणाचा अड्डा झाला खरं तर. आमच्या हरिभाऊ काकांना सुरुवातीला सांगितलं की कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची खरं तर जीवन समृद्ध व्हायला पाहिजे. मराठवाड्यात सगळ्यात कमी दर द्यायचा विक्रम आमच्या भाऊराव कारखान्याचा 2300 रुपये भाव दिला.
सगळ्यात कमी. त्यामुळं येणाऱ्या काळात या बाबतीत शेतकऱ्याने या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या निमित्तानं करावा लागणार आहे. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये हे EVM आता एकदा वापरला तर याच्या पुढे काही वापरणार नाहीत. त्यामुळे कोणताही गैरसमज करू नका की कोणाला मतदान दिलं तर भाजपला दिलं, आपण काला बेजार आहोत. त्यामुळं EVMच्या संदर्भात सगळ्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी रान उठवलेलं आहे. आपल्या सगळ्यांची मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये मतदान हे मत आपल्या बॅलेट पेपरवर घेतल्या जावं अशी सगळ्यांची विनंती आहे. त्यामुळं ते सुद्धा आपण आंदोलन या निमित्तानं लावून धरू आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कोणाला गैरसमज झाला असेल, काही जणांना वाटलं की आता पप्पून इलेक्शन झालं, आता पडलंय तरी कार्यक्रम ठेवला, याला याच्या मनात अजून काय आहे का? माझ्या मनात दादा, मला आयुष्यात काँग्रेस पक्षाने एवढं दिलं की मला कोणती अपेक्षा सुद्धा नाही. कोणाला वाटतं असेल याला काय जिल्हा परिषदला आता उभं राहायचंय, काय करायचं त्याच्यासाठी बोलतो. मला अजिबात जिल्हा परिषदला किंवा कोण्या निवडणुकीला उभं राहायचं नाही. ज्याने ज्यानं आपल्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली, रात्रंदिवस परिश्रम घेतले, त्या सगळ्या सहकार्याच्या आता येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, तर या निवडणुकामध्ये जे प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ते आपल्या सोबत राहिले त्यांना न्याय देण्याची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी. जसं आमचे बबनरावजी बारशे साहेब म्हणले की येणाऱ्या काळात सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण या निवडणुका लढवाव्या, कारण आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी आदरणीय शरद पवार साहेबांचा गट असेल, या सगळ्यांनी माझ्यासाठी त्या ठिकाणी खूप प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळे येणाऱ्या काळात या सर्वांसाठी आपण मेहनत करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. येणाऱ्या काळात आपण सगळेजण प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करू असं या निमित्तानं परत एकदा आपल्याला सांगतो. आणि मी नायगावला त्या दिवशी आपल्याला सांगितलं की दादा, काही जण पक्षात जर राहायचं असेल तर प्रामाणिकपणानंच पक्षात काम केलं पाहिजे अशी माझी धारणा. पक्षावर बसायचं, पदं घ्यायचे आणि आपल्या पक्षाचं नुकसान कसं होईल आणि पुढचा सांगेल तसं काम कसं होईल याची जर कोणी काम करत असेल तर आपण सुद्धा त्याची खबरदारी घेऊन अशाला सन्मानानं शाल श्रीफळ देऊन काढून दिलं पाहिजे अशी मला त्या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर आपला खूप वेळ घेतला. मी इथं आलेल्या प्रत्येकाचं, इथं सर्वजण वेगळा एवढा व्यस्त कार्यक्रम असताना आपण सर्वजण स्वखर्चाने या ठिकाणी आलात. आम्हाला या ठिकाणी निवडणुकीच्या नंतर काहीतरी कसं असतं की बुवा आपण तिथं उजेडात गेलो तर आता हे कसं पडलंय उगा आपण याला त्याला वाईट व्हावं अशी लोकांची धारणा राहते. तर तरी सगळेजण आपण एवढे जण माझ्यासाठी या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचा हात जोडून मी नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आपल्या सगळ्याला विनंती करतो की कार्यक्रम झाल्यानंतर आता फक्त दोनच भाषणं होतील, आदरणीय तीन आलेगावकर साहेब, किनाळकर साहेब आणि आपल्या खासदार साहेबाचं. आपण एवढं सगळ्याला नम्र विनंती आहे, आपण इतके वेळ बसलात, कृपा करून कोणीही अजून तीन भाषणं होईपर्यंत आपण उठू नये. झाल्याच्या नंतर आपण सुरुची भोजनाचा आस्वाद घेऊनच या ठिकाणी जावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात आपल्या प्रत्येक अडीअडचणीत, प्रत्येक सुखात, प्रत्येक दुःखात मी खरं तर पडल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशीपासून लोकांमध्ये काम करायला सुरुवात केली, कारण लोकांची कुठलीही त्या ठिकाणी हे नव्हतं, लोकांना भरभरून प्रेम दिला, आशीर्वाद दिला. तसंच येणाऱ्या काळात देखील आपला एक भाऊ म्हणून, आपला मुलगा म्हणून येणाऱ्या काळात देखील आपल्या सर्वांसाठी प्रामाणिकपणानं इमानी एतबारे काम करत राहील असा शब्द आपल्याला या निमित्तानं देतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आपला जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.